पीक विमा 40,000 हेक्टरवर भरलाय परभणी जिल्ह्यावर. राहुल पाटील साहेब, तुमचा मतदारसंघ सगळा शहरी आहे. माझी विनंती आहे, बघा शहराच्या सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा. आणि राजेश विटेकरला माझं म्हणणं आहे, राजेश विटेकर, तुमच्या एकट्या तालुक्यावर, सोनपेठ तालुक्यावर 13,190 हेक्टरवर रामनाईक तांडा, अमका तांडा, तमका तांडा. अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता, बंजारा भाऊचा तांडा, रामनाईक तांडा, गोरबांड तांडा, इलेक्शन पुरतं एवढी आजो एवढी, आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो. हे आमचे बंजारे ऊस तोडायला बाहेर जाते, त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर 13,190 हेक्टरवर विमा भरला. भरला का नाही? आमदार दाखवला का नाही? मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही? म्हणजे याचा अर्थ राजेश, तू कुणाच्या तरी दबावाखाली आहेस. अरे रग्गेल वागायचं, रग्गेल, हा लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगला पाहिजे. ती औलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना, मी वाट बघतोय. हे राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या, आणि नसली तर वरपुडकर साहेब तुम्ही तरी घ्या. आमचा फुलशेर आहे ना, यांच्या पोराचं नाव आहे समशेर, मी म्हणत असतो फुलशेर, बरं का. मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष, राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता, आणि त्याच्यामुळे आपल्याला संधी मिळाली. 40,000 हेक्टर वरती पालम, पूर्णा, जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने beed मध्ये 79,000 हेक्टर सापडलं, 79,000 हेक्टर. धाराशिव, हा हे धाराशिवमध्ये 3000 हेक्टर, लातूरमध्ये सापडला 20,000 हेक्टर आता काल परवा. आणि लातूरच्या तर पठ्ठ्यांनी काय केलंय, लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धस नावाचा माणूस आहे, त्याने लातूरात विमा भरलाय, जळगावात भरलाय, वर्ध्यात भरलाय, इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरलाय. एकाच माणसाने 8-8 जिल्ह्यात विमा भरलाय. आता नवीन नवीन कागद पुढे यायला लागले. अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा. आणि दादा क्या हुआ, दादा हे काय केलंय तुम्ही, हे कसं ठेवलंय? आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जाहीर केलं, 2-3 डिपार्टमेंटची हे करतो, कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो. मी आज जगात जर्मनी, देशात परभणी, भारतात परभणी, या परभणीत मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री महोदय यांची नुसती चौकशी करू नका. ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा, मोका, मोकाच पाहिजे, दुसरं काय नाही. हे सगळ्यावर मोका, सीएससी सेंटरवर मोका, ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका, ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका. सबके सब अंदर कैसे चल रहा है असं नाही, लांबून म्हणले पाहिजेत यांना हे करा. परभणी, लातूर, जालना, त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे. पण माझं मत आहे असं, विटेकर साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, आमच्या मनोज दादांनी आंदोलन केलं, आम्हाला एकटं पाडण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही एकटं नाही. आता एक नवीन घोषणा काढायला पाहिजे मला असं वाटतं. एकच पर्व हे दोन नेते ह्यांचा समाज सुद्धा नाही, एकच पर्व हे दोन नेते सोडून सर्व बाकी सगळे जाती धर्माचे लोक हे आपले समजायचे. अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.